सही तरह से मुझे चाहिए, चाहे कुछ भी। देखो, मेरे से बड़े लोग आपको फोन करेंगे, पैसे देंगे, मुझे पता नहीं, या पॉजिटिव बोलेंगे, निगेटिव बोलेंगे, मुझे पता नहीं, लेकिन मेरा कहना है की जो सही है वो करो। आपल्याला पण रिक्वेस्ट आहे, मी तुमच्या विरोधात नाही. माझं एकच म्हणणं आहे की माझ्या या मारेकऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे. दुसऱ्या गुन्हे जी काय जी आता गुन्हे झाले त्याचा सुद्धा खोलात जाऊन तपास झाला पाहिजे. त्याला कुठे त्याचं रिलेटेड कुठं आहे, कनेक्शन रिलेटेड काय? आता इथे काय बोलतो समजा तुमच्या इथली होत अभी कुछ बात हो गई, यहाँ यहाँ एखादा गुन्हा दर्ज हुआ तो दूसरे में दूसरे को कौन जाता है, क्यों बाहर फोन करते हैं? अभी जिस दिन गुन्हा एक कौन सा FIR launch कर देता है, कैसा कैसा किया, अभी पूछे कैसा किया.
बाप्पा, ते आरोपी तर पकडले नाहीत, पण त्या दिवशी रस्ता केलता, रस्ता रोको केलता का? 100 ते 150 जण गुन्हे दाखल झाले आपल्या पोरांनी.
और दूसरी एक गोष्ट है, त्या जो रस्ता रोको उस दिन हुआ तो उधर तो सबने बंद बंद कर दिया. उसी के दिन ठीक है, गुन्हे दाखिल कर दिया, अभी आज छोड़ दो, लेकिन ये चीज है साहब की उस दिन जिसने एसटी चलाई उसमें लोग जाके देखो कौन है, मेरे लोगों को मारते तुम. अरे वो तो जानबूझ के जिन्होंने मर्डर किया वही लोग हैं.
जलाने बाहेर दिसतो.
उन्होंने जानबूझ के एसटी चलाते हैं और हमारे लोगों को अटक करते हैं. तुम्ही तपास घ्या, कोणी लोकांनी एसटी जाळली, मग तुम्ही ह्या लोकांवर गुन्हा का केले माझं?
बाप्पा, गुन्हे मागे घ्यायला सांगा त्यांचं.
एक मिनिट थांबा. का केलं? काय झालं?
काय होतं?
अहो, एक एक गुन्हा काढायला आयुष्य जाते, मरतेत लोक. तुम्ही जी जर खरे असले तर खरे, नाही तर कुठे वापस घ्या. म्हणजे माझी विनंती आहे, रिक्वेस्ट है, सब अगर झूठ है ना तो
नाही, नाही.
फैक्ट बेस देखो.
हाँ.
फैक्ट क्या है, एकदम टोटल फैक्ट बेस होना चाहिए.
सर, उसी में जिस दिन चलाई ना गाड़ी, वो जला जो जला के देख रहा है वीडियो उसका, उसमें कोई जो लड़के दिखते हैं वो कैसे टाइप के, कौन सा इसमें से अजमेशन आता है कि ये कौन है. ये लोग बैठे वाले शिवाजी चौक में, गाड़ी चलती उधर. अरे हम कैसे जलाई, किसी ने जलाई, जानबूझ के जलाई, ये लोगों का ध्यान उधर जाना और हम मीडिया को उतना आ रहा है कि यहाँ गड़बड़ हो रही है और इसको गाड़ी चला रहे हैं, वो तो गवर्नमेंट की नासधूस कर रहे, गवर्नमेंट की प्रॉपर्टी. यही इधर एक राजनीति है जी, ये गलत है.
देखो सर, I assure you, जो भी किया जाएगा फैक्ट बेस किया जाएगा, टोटल 100%.
नहीं, ये इसका मुझे कंप्लीटली चेक करो आप, किसी ने जलाएगा, क्योंकि ये बहुत जरूरी है. इस पे आपको पता है, ये हर चीज आपको पता है. अभी सीडीआर इनके सीडीआर इनका निकालो खुद का और खुद इन्होंने देंगे. तुम्ही पण आपला जर तुम्हाला सगळे तुमचं खूप म्हणजे सलोटबाज अधिकारी आहात तुम्ही. तुम्ही जर करा, तुम्ही खरं करा, काय करायचं काय होऊ द्या, काय होत नाही.
आम्ही पहिल्यापासून घाबरतो.
त्याच्यावर नाही एवढं सर, पण माझं म्हणणं आहे की अगर ये पहिले से खरे होता तो उस दिन वो नहीं मारता. साहेब, तुम्हाला पण प्रेशर आहे.
त्यांच्यावर कारवाई केली जाईल असं सांगितलं होतं.
एक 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 एकाचं निलंबन झालेलं आहे, दुसऱ्यांचा प्रस्ताव पाठवलेला असं सांगितलं जात आहे, ते पण आज संध्याकाळपर्यंत होईल.
आज जिल्हा कडकडीत बंद आहे सर्वत्र.
जिल्हावासियांचे मी कौतुक करतो की या एवढ्या घटनेचा निषेध म्हणून जिल्ह्याने सर्व उत्स्फूर्त असा बंद पाळला आहे. शांततेत बंद पाळावा असं आवाहन केलं तर शांततेत बंद होतं.
काही वेळापूर्वी तुम्ही मस्साजोग या ठिकाणी बोलताना असं म्हणालात की मला सुद्धा काही प्रकरणामध्ये धमक्या दिल्या जातात, नेमकं काय प्रकार?
मला काही धमकी दिल्या जात असं नाही म्हणलं.
धन्यवाद आपल्यासोबत.
नव्या ह्याच्यामध्ये काय केलं त्यांनी, एकाच कलमामध्ये सब सेक्शन टाकलं. मग हे तयार करून बसलो तर
नहीं,
एकच मिनिट आहे सर, फक्त 60
मी तुमच्या विरोधातच नाहीये माझ्या अधिकाऱ्याच्या, मी तुमच्या सगळ्यांच्या अधिकाऱ्याच्या माझं म्हणणं सोडू नका.
पाटील का बोल फक्त सर 60 सेकंद. मी 5:30 आलो.
आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन, महाजनला निलंबित, महाजनवर गुन्हे दाखल, महाजनवर गुन्हे दाखल, पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
आता सर्वांचं बोलणं झालं आहे. मी त्यांना
अहो तुम्ही इकडे या हो बाबा.
सिक्वेन्स वाईज सर्व गोष्टी त्यांना तुम्ही अॅट्रॉसिटी मधून त्या जातीवर शिव्या दिल्या त्या पोरांना एक आता हे बघा, एखाद्या गुन्ह्यामध्ये तर एखादा विनयभंग असेल किंवा एखादी अॅट्रॉसिटी असेल, सर केस में आता है अगर बोललोय त्यांना महाजन साहेबांचा जो रोल आहे त्याच्याविषयी DYSP साहेबांना बोललो.
सर, नाही, पहिला जो गुन्हा सर सर, माझ्याकडे जो तपास
आता ऑलरेडी तुम्ही सर्वांनी, मी इथं नसताना सर्व आपली असतील किंवा त्यांच्या घरच्यांनी सगळ्यांची मागणी CIDकडे झाली, म्हणून CIDकडे रात्री गुन्हा वर्ग झाला. आपल्याला तो कुठं चालवायचा हे सगळे जर आपण ठरवून त्याच्याप्रमाणे आणखी वेगळी मागणी करू. मी CBIची मागणी केली, तिकडून निघून होईपर्यंत ते हे झाल्यामुळे CIDकडे रात्री वर्ग झाला. आता एक गुन्हा तिच्याकडे आहे, सगळ्या गोष्टीचं आहे सिक्वेन्स आणखी मी त्यांना बोललो. आता ह्या सगळ्या गोष्टी जेवढ्या जेवढ्या आहेत तेवढ्या सगळ्या ओपन मीडियासमोरच झाला विषय, त्याच्यामुळे हे सगळं रेकॉर्ड झालेलं आहे. आपण त्या गोष्टी ते देतील. DYSP साहेबांनी पण शब्द तसे दिले. जे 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 दोषी आहेत त्या दिवशी कोणी गुन्हा 7 तारखेला गुन्हा का नोंद लवकर केला, त्यांची जशी मागणी होती तशी काय केली नाही, पण आता पूर्वानीकरण का लाड केलं म्हणतायत, ते झालं. त्याच्यानंतर ह्या जी मारेकरी ती पोरे ही जी तीन माणसं जी आहेत ते तीनच सापडले. तर मी म्हणलं काय आम्हाला आमचं लक्ष याच्यावरून केंद्रित करण्यासाठी कुणाला तरी उगाच पकडले आणि मग केस सोडून दिले का, असं पण बोललो. तर ते तसं नाही म्हणणं त्यांचं, ते आम्ही करतोय आणि आपण त्यांना 2 दिवसाचा एक वेळ देऊयात असं माझं मत एक सगळेजण ठरवूया. पण मला जे वाटतंय, मी पण SP साहेबांना सकाळी म्हणलो की तुम्ही आज उद्या आणि प्रिव्हिलेज केलेली आहे, आता त्यांना पण सांगितलं प्रिव्हिलेजमध्ये मी सोमवारच्याला मुद्दा रेस करणार आहे. जर नाहीच झालं त्यांचं रविवारपर्यंत त्याची तर सोमवारच्याला ते रेस होईल. तर ह्या सगळ्या गोष्टीतून माझं म्हणणं आहे की सगळेजणांनी आता शांततेने सगळं झालं आहे, आपल्याला ते एकच झालं पाहिजे की त्याला फाशी झाली पाहिजे, ते आरोपी सापडले पाहिजे आणि जे जे पाहिजे त्याला सह आरोपी करून घेणं हे आपलं काम आहे, आपण ते करू. सह आरोपी तुम्हाला जसं वाटतं की जे त्याचे दोषी, आता आपण तुम्ही ह्यांनी नाही केलं तर सगळ्या चौकशीमध्ये हे आज ना उद्या सापडणारच आहे. ज्यांचे CDR मी तेच सांगितलं की तुम्हाला कुणाचा फोन आला 7 तारखेला, तुम्ही कुणाचा फोनवर गुन्हा नाही केला, पोलीस स्टेशनमध्ये कोण आलं त्याच्या फुटेजमध्ये, पोलीस स्टेशन इथं पोलीस स्टेशनला त्या दिवशी किडनॅपिंग केलं, त्या दिवशी बिक्कड नावाचे कोणतरी आणखी एक पोलीस होते जणू, तर त्यांनी काहीतरी जाऊ द्या होद्या दामाना जरा काही एवढं असं नाही असं बोललं. हां हां, ते काय कोण आहे ते समजा, ते मला माहीत नाही समजा. तर त्याच्यात ती तसं तर ती सगळं रेकॉर्डमध्ये आहे. ते इथं असताना 3-3:30 वाजता ही घटना घडली. त्याच्यानंतर त्यांनी 6:30 वाजेपर्यंत तो गुन्हा नोंद केला, 3 तास किडनॅपिंगचा पण. तर मग का केला नाही, हे सगळे जे उत्तरं ते देतात. DYSP साहेब म्हणले मी जो कुछ है तो मैं सब पूरा
नाही,
हो सगळे सगळे CDR card
हे महाजन इथं बसून पुरावे नष्ट करणार नाही का?
ऐका.
हे इथं खुर्चीवर बसलाय. पुरावे नष्ट करणार नाही का?
नाही नाही त्यांना
महाजन इथं पुरावे नष्ट करणार नाही का?
आता ऐका ऐका, हे याला प्रोसिजर आहे. SP साहेबांनी पण त्यांचं जसं पाटलांचं मी तात्काळ मागितलं, ज्या पद्धतीनं तुम्ही समजा बोललात, मी म्हणण्यापेक्षा सगळं तर ते पाटलांचं इथं SP साहेबांच्या अधिकारात होतं, ते झालं. आता हा IGकडे प्रस्ताव गेलेला आहे, आपण IGंना बोलू.
त्या दिवशी 3 दिवसात पाठवतो म्हणले होते.
हो, पाठवलं आहे IG. तर IGकडे आपण करून ते पाटलाचं पण ते आपण महाजनचं पण त्याचे त्यांना हे करून आपण महाजन साहेब
कळून बी ती बिक्कड म्हणते तसल्यावर बी कारवाई झाली पाहिजे.
सगळ्यावर होईल.
त्यांना कळून बी जर कारवाई करीत नाही.
मी स्वतः
विष्णू चाटेजी नावाचा आरोपी का, त्याचा कालपर्यंत फोन चालू होता, पण पोलीस का झोपा काढायला इतके दिवस झालं?
आणि आरोपीला परळीत हुडकायचं सोडून इकडं तिसरीकडे हुडकून राहिले. परळीत हुडका ना सगळे आरोपी.
परळीत जाऊन बसले तर. पकडत नाही की म्हणजे त्याला काय अर्थ आहे मग?
नहीं चलेगी, नहीं चलेगी, परळी की दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, परळी की दादागिरी नहीं चलेगी. पोलीस प्रशासन मुर्दाबाद, पोलीस प्रशासन मुर्दाबाद.
तुमच्या ज्या भावना आहेत तेच माझ्या आहेत, पण आपल्याला आता नेमकं आपण जे मला जेवढं करता येतं तेवढं मी केलेलं आहे. आपण सगळेजण मिळून एकत्रित आपलं कुटुंब आपण करतोय.
थांब रे पाटील, पाटील, प्लीज थांब. तरी सगळं आपण करून घेऊयात. आणि थोडं आता जसं एक एक टेप तर होऊ देत ना. मग आता लगेच एकदाच आत्ताच्या आता आज आपण ते आपल्या SP साहेबांच्या ते अधिकारात नाही आहे. आता ते SP साहेबांनी तो प्रस्ताव पाठवला आहे, तर ते आज संध्याकाळपर्यंत आपण तो चार्ज घेऊ आणि 2 दिवसाचा विषयात सगळं होऊन जाईल. कारण मी आता मला सगळं नका हे करायला, मी बोलतो तुम्हाला. म्हणजे माझी विनंती आहे की आपण करूयाच. मी आलोयच त्याचसाठी, 2 दिवस इथंच बसून आहे.
एक मिनिट.
इसको पूछो तो मेरा ये तो सीधा मेरा कहना है क्या, ठीक है ना, कोई भी पॉलिटिशियन है, किसका कितना सुनना चाहिए, कैसे करना चाहिए, वो अलग बात है. साहेब, मी तुम्हाला काही त्रास काहीच बोललो नाही, कधी कधी नाही. मला काही करायचं, माझं म्हणणं ह्या कुटुंबाला तरी आता नाही. ह्या प्रकरणात तुम्ही जरी केलं तर मी माझी काही ताकद नाही का, मला अधिकार आहे का माहीत नाही, पण मी प्रिव्हिलेज केली ते पण सांगतो. सोमवारपर्यंत मी सोमवारी रेस करा. मी काल स्पीकरला यांना सगळं सबको बोल के हमने पूरा एक गट्टा होके सब है. कोई हमारे इधर कैसा रहता है, कमेटी में जाता है कमेटी. अभी अब ये बात बोलना चाहिए नहीं माहित नहीं. कोई कमेटी में जाने के बाद सब पूरे बीजेपी रहने दो, शिवसेना रहने दो, कांग्रेस रहने दो, सब मिलके सबकी कमेटी में, वो कमेटी में किसका मैटर आया, कमेटी अप्रूव कर दी. वैसे मैंने अभी कमेटी में गया, ये स्पीकर ने कमेटी पुटअप कर दिया, मंडे को मैं रेस करूँगा. तो फिर बाद में बोलना नहीं कि ऐसा ऐसा. मैं मुझे अगर ये नहीं हुआ तो सबकी लाइन लगेगी, जो जो इसमें जो भी जिन्होंने.